नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि जे कन्सेप्ट मी आज तुमच्यासाठी आणले आहेत ना, अगदी सुंदर कन्सेप्ट आहेत. आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितले असतील साडीचे, गाऊनचे, मेन्स वेअरचे, किड्स वेअरचे, अदरही खूप सारे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील. पण जो आज मी तुमच्यासाठी कन्सेप्ट आणला आहे ना, तो कन्सेप्ट आहे लेडीज जे टी शर्ट असतात, गर्ल्स टॉप असतात, जीन्स असतात, ते कन्सेप्ट मी तुम्हाला आणले आहेत आणि ते तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. मित्रांनो, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तर अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला ठेवायला काही हरकत नाही आहे. स्टार्ट करूया आपण व्हिडिओला की कशा प्रकारे कन्सेप्ट आपल्याकडे येत असतात आणि नवीन नवीन आपल्याकडे काय आलंय. तर आधी मी तुम्हाला स्टार्ट करणार आहे लेडीजचे जे टी शर्ट असतात ना त्याच्यापासून. सॅम्पल मी तुम्हाला थोडे थोडे दाखवणार आहे की तुम्हाला जर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायचे असेल तर तुम्ही नक्कीच हे कन्सेप्ट ठेवू शकतात. अगदी सुंदर याचा तुम्ही पॅटर्न बघता आहेत. तर याच्यामध्ये पूर्ण मोती स्टाईल तुम्हाला केली गेली आहे आणि एक तुम्हाला वस्तू दाखवणार आहे मित्रांनो की अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण प्रॉपर व्यवस्थित तुम्हाला दिलं जात असतं आणि हे जे मोती आहेत तुम्हाला पूर्ण लॉक केले गेलेले असतात, हे निघत नसतात. तर तुम्ही तुमच्या कस्टमरांना सुद्धा गॅरंटी देऊ शकतात की हे जे कन्सेप्ट आहे तुम्ही तुमच्या कस्टमरांना गॅरंटीने हे सांगा की ही वस्तू अगदी चांगली आहे. आणि ही जी व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सुंदर होजेरी मटेरियलमध्ये हे तुम्हाला भेटून जातं आणि एकदम स्ट्रेचेबल आहे. आणि जो स्लीव पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे, कारण असे फॅन्सी कन्सेप्ट आहे ना रनिंगमध्ये खूप जास्त चालत असतात आणि तुम्हाला बॉक्स पॅकिंग अशा प्रकारे भेटून जात असते. तुम्ही बघत असतील अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स पॅकिंग भेटून जाते आणि तुम्हाला 3 पीसचा सेट असतो, 3 कलर्स तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. असे खूप सारे पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. हे थोडे थोडे सॅम्पल मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि हा जो कन्सेप्ट बघत आहात ना मित्रांनो, अशा प्रकारे जो याचा लुक येत असतो अगदी छान सुंदर असा याचा लुक आहे. आणि त्याचा एक सॅम्पल मी ओपन करून दाखवते तुम्हाला. अगदी सुंदर हा सोबर कन्सेप्टमध्ये तुम्हाला भेटून जात असतो. कॉलर पॅटर्नमध्ये जे कॉलेजच्या मुली वगैरे असतात ना, तर हे अशा प्रकारे यूज करत असतात आणि हे जास्त करून चालत असतात, कारण गर्ल्स तर हे अशा प्रकारेच कन्सेप्ट यूज करत असतात. आणि हा जो पॅटर्न आहे ना मित्रांनो अगदी सुंदर आहे. आणि सायजेसची गोष्ट करू तर तुम्हाला S, M, L, XL, double XL, triple XL पर्यंत सायझेस भेटून जात असतात. आणि ही जी स्लीव बघत असतील अगदी सुंदर नेटमध्ये ही बनवली गेलेली आहे.
आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला 3 पीस 3 कलर्स तुम्हाला भेटून जात असतात. अशा प्रकारे खूप सारे कन्सेप्ट आपल्याकडे आहेत. जर का तुम्ही नवीन बिझनेस करत आहात ना मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. आणि जो हा पॅटर्न आहे ना, वाव, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि कपडा बघत असतील तुम्ही, एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक तुम्हाला हे भेटून जात असतं. आणि जो पॅटर्न आहे ना मित्रांनो, स्लीव पॅटर्न तुम्ही बघत असतील, अगदी सुंदर याचा स्लीव पॅटर्न दिला गेलेला आहे. आणि फॅब्रिक तर तुम्ही बघितलंच असेल की कशा प्रकारे हा त्याचा फॅब्रिक होता. आणि कलर सुद्धा तुम्हाला याच्यात खूप सारे भेटून जातात. आणि हे जे कन्सेप्ट आहेत ना मित्रांनो, तुम्हाला कॅटलॉगवाले भेटत असतात, बॉक्स पॅकिंग तुम्हाला भेटून जात असते. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना मित्रांनो, तो फक्त 77 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. तर हे जे कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना, हे रिऑन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातं, अगदी सुंदर. आणि याला आपण असं अटॅचमेंट करून सुद्धा वेअर करू शकतो, जॉकेट स्टाईलमध्ये सुद्धा आपण वेअर करू शकतो. आणि कलरांची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारे कलर्स याच्यामध्ये भेटून जातात, खूप सारे पॅटर्न्स आपल्याला याच्यामध्ये भेटून जात असतात. अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट आपल्याकडे येत असतात. आणि हे जे फॅब्रिक मी तुम्हाला दाखवते आहे ना, अगदी सुंदर हा इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे आणि स्ट्रेचेबल फॅब्रिक तुम्ही बघत असतील. आणि हा जो लुक आहे ना, अगदी सुंदर आहे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये. याच्यात सुद्धा तुम्हाला 3 पीस, 5 पीस, 6 पीस, खूप सारे कलर्स, खूप सारे डिझाईन. आणि जे मी तुम्हाला कन्सेप्ट दाखवते आहे ना, याचे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं मित्रांनो. सिंगल पीस आपल्याला इथं अजमेरा फॅशनमध्ये नाही भेटत, कारण अजमेरा फॅशन जे आहे ना मित्रांनो, हे होलसेल मार्केट आहे, म्हणून तुम्हाला सिंगल पीस इथं नाही भेटणार, तुम्हाला सेट टू सेट भेटणार. जर का कोणाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्कीच जोडू शकतात. आणि जो हा पॅटर्न तुम्ही बघत असतील ना, अगदी युनिक पॅटर्न हा तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, रिऑन फॅब्रिक आहे. तुम्ही बघत असतील मी एका याच्यात याला घेऊन घेतलंय हातामध्ये. हा जो कपडा आहे ना, अगदी सुंदर असतो आणि कम्फर्टेबल असतो. तर याच्यात सुद्धा तुम्हाला 3 पीस 3 कलर्स भेटून जात असतात. ही आयटम झाली आपली सगळी टॉपची. आता मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवणार आहे जीन्सचे. तुम्ही बघत असतील जीन्समध्ये आपल्याकडे काय काय व्हेरायटी भेटून जात असते. हे बघत असतील तुम्ही, अगदी स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये ही जीन्स तुम्हाला भेटून जाते. याच्यामध्ये सायझेसची गोष्ट करू ना मित्रांनो, तर 28, 30, 32, 36, 38 सगळे सायझेस तुम्हाला अवेलेबल असतात. आणि ही तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. आणि हे जे आहे ना, हेवी बेल्टमध्ये तुम्हाला भेटून जात असते, कारण गर्ल्सला सगळ्या व्हेरायटी, सगळ्यांची चॉईस वेगळी असते, तर आपल्याला हर एक व्हेरायटी आपल्या शॉपमध्ये ठेवावं लागते. फंकी स्टाईलमध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटतो. आणि जो हा कन्सेप्ट आहे लाईट ब्लू कलरमध्ये हा भेटून जातो, हाय बेल्टमध्ये. आणि हा जो कन्सेप्ट आहे मित्रांनो, सोबर कन्सेप्टमध्ये आहे. खूप सारे व्हेरायटी तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असते. आणि जो हा कन्सेप्ट आहे ना, अगदी सुंदर आहे. त्याच्यावर नाव वगैरे लिहिलेले आहेत, काही फ्लावर्स वगैरे आहेत, स्टोनची पेंटिंग याच्यामध्ये केली गेलेली आहे. आणि ही जे कन्सेप्ट आहे ना, डार्क ब्लू कन्सेप्टमध्ये आहे. कलर तुम्हाला भरभरून इथं भेटून जाणार आहेत मित्रांनो. Blue colour, light blue, black सगळे कलर तुम्हाला इथं भेटणार आहेत. आणि याच्यामध्ये बेल्ट सुद्धा अटॅच केलं गेलेला आहे.
आणि फॅब्रिकची गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला फॅब्रिक अगदी सुंदर भेटणार आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये आणि कलर वगैरेची तुम्हाला प्रॉपर गॅरंटी दिली जाते. अगदी सुंदर हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. तुम्ही बघत असतील हा डार्क ब्लूमध्ये तुम्हाला भेटून जातो आणि याचा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे. आणि एक तुमच्यासाठी मी वस्तू आणली मित्रांनो, जर का आपल्याला कमी अमाऊंटमध्ये जर का बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट ठेवा आणि खूप कमी प्राईजमध्ये हे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. हे जे कन्सेप्ट आहे ना याच्या आतमध्ये जर आपण व्हाईट टी शर्ट वगैरे अजूनही कलरची टी शर्ट आपण आतमध्ये वेअर केली ना तर याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर येत असतो. कारण माझ्या मैत्रिणींना माहिती असेल की लुक कसा वाटतो आणि आपली चॉईस कशी असते. तर हे जे सगळे प्रकार तुम्हाला लाईट कलरमध्ये, डार्क कलरमध्ये भेटून जात असतात आणि पॅटर्नसुद्धा तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. याच्यातसुद्धा तुम्हाला सायझेस भेटून जातात, M, L, XL, XXL पर्यंतची साईज याच्यामध्ये भेटून जात असते. नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्हाला ठेवायला काही हरकत नाही आहे. खूप कमी अमाऊंटमध्ये हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. जर का तुमची शॉप आहे ना तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळी व्हेरायटी तुम्ही थोडी थोडी ठेवा, कारण अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला फक्त गर्ल्स टॉप नाही भेटणार आहे, खूप सारी व्हेरायटी भेटणार आहे. साडी, लेहंगा, कुर्ती, प्लाझो, परत खूप सारे menswear, kidswear, girls top, partywear gown असे खूप सारे व्हेरायटी तुम्हाला एका ठिकाणी भेटत आहे ना. तर एक वेळेस तुम्ही नक्कीच या. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे ना मित्रांनो तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि सगळे PDF तुम्ही मागून आणि काय प्राईस आहे, काय फॅब्रिक आहे सगळं जाणू शकतात. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो की व्हिडिओ कसा बनला आणि कुठला पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे तेही मला नक्की सांगा. लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका, कारण जे पण काही नवीन अपडेट येत असणार ना तर ते तुमच्यापर्यंत आधी पोहोचणार मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी जातोय, नमस्ते.